नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे पीएम किसानचं जे लेटेस्ट अपडेट आहे, यामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतील, केवायसी बद्दल गोष्टी असतील, कोणाला किती पैसे येणार आहेत त्या गोष्टी असतील, किंवा तुमचं स्टेटस तुम्ही चेक कसं करू शकता त्या गोष्टी असतील. या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात अगोदर आपण करूया की पीएम किसानचे आपल्याला हप्ते येतात. आतापर्यंत अठरा हप्ते आलेले आहेत, बरोबर. त्यानंतर एकोणीसवा आता हप्ता आपल्याला येणार आहे, तो किती तारखेला येणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमधून मी. तर सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो, की दोन हजार चोवीस डिसे योजनेतील एकोणीसवा हप्ता जो आहे तो डिसेंबर चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या बिटवीनमधला हप्ता हा एकोणीसवा हप्ता असणार आहे. त्यानंतर या जे सगळे हप्ते असतात याची जी पैसे असतात आपल्याला हे केंद्राकडून डायरेक्टली शेतकऱ्याच्या खात्यावरती टाकले जातात. बट बऱ्याच शेतकऱ्यांना हे पैसे मिळत मिळत नाहीत. का मिळत नाहीत? तर त्यांची केवायसी कंप्लीट झालेली नसते. आपल्याला दरवेळेस दरवर्षी एकदा तरी केवायसी आपल्याला करावी लागते, जे की शेती आपल्या नावावर आहे किंवा शेती आपण विकली गेली आहे, या सर्व गोष्टी असू द्या, किंवा कोणी एक्सपायर झालेला आहे त्याची जमीन आपल्या मुलांच्या नावावर आलेली आहे, या सर्व गोष्टीसाठी आपल्याला केवायसी करावी लागते, बरोबर. या व्यतिरिक्त मित्रांनो एक पीएम किसान योजनेची जी स्थिती आहे, जे स्टेटस आहे ते आपण गुगल प्ले स्टोअरमधून एक ॲप्लिकेशन आहे P M Kisan G O I या नावाचे जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करायचे आणि डाउनलोड केल्यानंतर आपल्याला तिथे आपला नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक म्हणजे काय, आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि तिथे आपल्याला ओ टी पी आल्यानंतर आपल्या डॅशबोर्डवरती क्लिक करू शकतो आपण. डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला बेनिफिशियरी स्टेटस, जसं आपण याच्यावरती जाऊन सुद्धा चेक करू शकता गुगल क्रोमवरती जाऊन, आणि या ठिकाणी आतापर्यंत एक ते अठरापर्यंत जे हप्ते आलेले आहेत ते हप्ते आपल्याला कळतील, तिथे किती आलेत किती नाही आले या सर्व गोष्टी. बट आता इथून पुढचा जो हप्ता येणार आहे, एकोणीसवा हप्ता येणार आहे, एकोणीसवा हप्ता येणार आहे तो येणार आहे मित्रांनो चोवीस फेब्रुवारीपर्यंत एकोणीसवा हप्ता मिळणार आहे. त्यासाठी अपडेट आपल्याला पाहिजे, फक्त आपलं आधार केवायसी झालेली पाहिजे, आधारला बँक अकाउंट लिंक झालेलं असलं पाहिजे, बरोबर. तर हे सर्व अपडेट तुम्हाला फक्त हा व्हिडिओ यासाठीच होता की आपले केवायसी खूप जास्त महत्त्वाचे आहे आणि आपला हप्ता जो येणार आहे तो चोवीस फेब्रुवारीला येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.